दसऱ्याच्या दिवशी राजकीय भाषणं खूप झाली महाराष्ट्रामध्ये, पण लक्षवेधी भाषण ठरलं ते मनोज जरांगे यांचं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती मनोज जरांगे यांनी आपल्या बांधवांना संबोधित केलं, पण त्यांनी जे काही भाष्य शेतकऱ्यांच्या संदर्भात, मराठा आरक्षणाच्या संदर्भात केलं त्यावरूनही वाद सुरू झालेला आहे. दुसरीकडे नारायणगडावर झालेल्या मनोज जरांगेच्या या सभेला एक काउंटर करणारी दुसरी एक सभा झाली असं आपल्याला म्हणता येईल, कारण ती झाली सावरघाट म्हणजे बीड जिल्ह्यातल्या भगवानगडावर. ती नेहमीचा तो दसरा मेळावा पंकजा मुंडे यांचा असतो. यावेळी धनंजय मुंडेही या मेळाव्यामध्ये सहभागी झाले आणि सहभागी होत असताना आरक्षणाच्या मुद्द्याला पंकजा मुंडे यांनी हात घातला आणि खरा वाद तिथूनच सुरू झाला. पंकजा मुंडे म्हणाले की आमच्या लेकरांच्या ताटातलं तुम्ही घेऊ नका, ते आम्ही द्यायला अजिबात तयार नाही. आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका याचा अर्थ ज्या मराठ्यांना आरक्षण मिळतंय ते ओबीसी मधनं हैदराबाद गॅझेटच्या नुसार मिळतंय, पण खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या क्लुप्त्या रचून तुम्ही ओबीसीच्या आरक्षणामधला आपला वाटा मागताय असं पंकजा मुंडे यांना म्हणायचं. यावर एक लवकरच एक रिॲक्शन आली. मनोज जरांगे यांची पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि त्यांनी सांगितले की आतापर्यंत तुम्ही ओरबाडून खात होता आणि आता आम्हाला हे तुम्ही शिकवता का? मनोज जरांगे वर्सेस पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे असं एक चित्र दसरा मेळाव्याच्या निमित्तानं उभ्या महाराष्ट्रानं आपण पाहिलं आणि त्यावर दुसऱ्या दिवशी सुद्धा वाद झडायला सुरुवात झाली. आरक्षणाचा मुद्दा हा नेमका काय आहे? तो केवळ मराठा आरक्षणाच्या संदर्भात फक्त महत्वाचा आहे की तो ओबीसी समाजासाठी किती महत्वाचा आहे आणि ओबीसी वर्सेस मराठा संघर्ष हा पुन्हा एकदा सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाची मोठ पुन्हा एकदा मजबूत करण्याचा प्रयत्न हा भाजपकडून होतोय का? आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या ऐवजी त्यांनी आता शेतकऱ्यांच्या मुद्द्याला सुद्धा मनोज जरांगे यांनी हात घातला. मराठवाड्यामध्ये एक वेगळी ताकद राजकीय मनोज जरांगे तयार करू पाहतायत का? या सर्व मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. संभाजीनगरवरून, छत्रपती संभाजीनगरवरून माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत ज्येष्ठ पत्रकार संजय वरकड. तुम्ही या दोन्ही सभेकडे कसं पाहता संजय?
नक्कीच. आधी आपण दोन्ही सभेंचा उल्लेख केलेला आहे. त्या दोन्ही सभा मागच्या 2 वर्षांपासून खूप महत्त्वाच्या आहेत. खरं म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या अकाली निधनानंतर पंकजा मुंडे यांनी तो जो पारंपरिक मेळावा होत होता तो भगवानगडावर गोपीनाथ मुंडेंच्या उपस्थितीत तिथं नामदेव शास्त्रींनी असं सांगितलं की आता गोपीनाथ मुंडे हे शेवटचे नेते होते की ज्यांच्यासाठी आपण इथं व्यासपीठ उपलब्ध करून देत होतो. इथून पुढे कुठल्याही राजकीय नेत्याला व्यासपीठ आपण देणार नाही. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी भगवान बाबांचं जे जन्मस्थान आहे सावरगाव येथे मेळावा सुरू केला आणि त्याला 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं होतं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्यांच्या सभा झाल्या होत्या, त्यांचे मोर्चे निघालेले होते, परंतु त्यानंतर हा समाज एकत्रित असावा आणि आरक्षणाची मागणी पुढे नेताना एक दबाव गटही असावा आणि आपल्या कार्यकर्त्यांना एकजूट ठेवून त्यांना मार्गदर्शन करता यावं म्हणून नारायणगडावर मागच्या वर्षीपासून मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा मेळावा सुरू केलेला आहे. आता या दोन्ही मेळाव्याला खरं म्हणजे तुम्ही पहिली आपण करत आहात की जो आरक्षणाचा प्रश्न गाजतो आहे मराठा विरुद्ध ओबीसी मराठ्याला, कारण त्याला त्याच्याशिवाय दुसरं काही म्हणताच येत नाही. किती काय झालं की तो मराठा विरुद्ध ओबीसी असाच संघर्ष आरक्षणाच्या बाबतीमध्ये आहे, जर मराठा समाजाला ओबीसीचे प्रमाणपत्र मिळणार असतील तर. दुसरा आहे तो सध्या जो महाराष्ट्रामध्ये महापूर आलेला आहे आणि शेतकरी तिथं खूप अडचणीत सापडलेला आहे, तो मरण यातो आहे आणि शेतकरी आत्महत्या करत आहे. मराठवाड्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जे होत आहे त्याची दोन प्रमुख कारणं आहेत. एक तर अडलेला जो शेतकरी आहे तो आत्महत्या करत आहे आणि दुसरा आरक्षणाच्या मुद्द्यावर सुद्धा आत्महत्या होत आहे आणि त्यामध्ये आता दोन्ही समाजाचे आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे. खरं म्हणजे हे सगळं राजकारण बाजूला सोडून सुद्धा आपल्याला हे जे शेतकऱ्यांचं मरण होत आहे हा मुद्दा सगळ्यांनी प्रकर्षानं लक्षात घेतला पाहिजे. आता याच्यामध्ये फक्त मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष करून हा प्रश्न सुटणार नाही हे सगळ्यांना कळून चुकतंय, पण बोलत कोणीच नाही, कारण कोणाच्या सोयीचं बोलावं कोणाच्या बाजूनं बोलावं ही राज्यकर्त्यांची अडचण झालेली आहे. आणि असा कोणता राज्यकर्ता राहिलेला नाही की जो अत्यंत स्पष्टपणे एखादी भूमिका घेऊन कोणत्या तरी एका समाजाला नीट समजावून सांगेल, असा नेताही महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. ही एक फार मोठी पोकळी या निमित्तानं जाणवती आहे. त्यामुळं आपण जो प्रश्न विचारलेला आहे की या दोन मेळाव्याकडे तुम्ही कसं बघता, ही एक खंत आहे की या दोन्ही मेळाव्यामध्ये आपापल्या मतदारांचं, आपापल्या पाठीराख्यांचं हितरक्षण करण्यासाठी हे दोन्ही मेळावे म्हटले तर यशस्वी ठरलेले आहे. पण दुसऱ्या बाजूनं दोन्हीमध्ये एक जो संघर्ष सुरू झालेला आहे त्या संघर्षाला एका ठिकाणी आणून थांबतायत, ही एक चांगली गोष्ट, पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की दोघांनाही या संघर्ष किती टोकाला घेऊन जायचा आहे, त्यामुळं दोघं येऊन एका जागेवर थांबतात, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि राज्यकर्त्यांनी खरं म्हणजे दोन्ही समाजाच्या सगळ्यांचा आभारच मानलं पाहिजे की हा संघर्ष हक्काची मागणी करत आहे आणि एका ठिकाणी येऊन तो विशिष्ट लिमिटला येऊन कुठलाही उद्रेक न करता थांबत आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे मला ही जाणवती. आणि त्यामुळं अशा वातावरणामध्ये हा जे दोन्ही मेळावे झालेले आहेत तर या दोन्ही मेळाव्यातला हा संघर्ष मला जाणवतो आहे. आणखी दुसऱ्या याच्या टप्प्यामध्ये मी थोडंसं मनोज जरांगे पाटलांनी आणखीन जे काही विधानं केलेली आहेत त्याच्या बाबतीमध्ये मी बोलेल. मनोजजी.
जी, मला यातून संजयजी असं एक दिसतं साधारणतः की ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्याला वंजारी समाजाच्या नेत्यांनी हात लावलाय, म्हणजे पंकजा मुंडे यांनी. गोपीनाथ मुंडे निर्विवादपणे महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते होते.
भुजबळांना माळी समाजाच्या पलीकडे ओबीसींचं नेतृत्व त्यांचं राज्यभरात मान्य झालं नाही. राजकीय नेत्यांचं मी म्हणतो, बबनराव तायवाडेंचं नाव मी घेणार नाही कारण ते राजकारणात नाही. दुसरीकडे लक्ष्मण हाके सारखे व्यक्ती ओबीसीच्या आरक्षणासाठी पुढे आलेले आहेत, त्यांनाही महाराष्ट्रभर तसा पॅन महाराष्ट्र त्यांच्या नेतृत्वाचा स्वीकार झालेला नाही. गोपीनाथ मुंडेंची जागा आपल्याला घेता येईल का ओबीसी समाजाचे नेते म्हणून, असा प्रयत्न पंकजा मुंडेंनी यापूर्वी सुद्धा केला होता. मधल्या काळामध्ये त्या तेवढ्या सक्रिय नव्हत्या. धनंजय मुंडे यांनाही असं वाटतं का की आपण सुद्धा ओबीसी समाजाचे नेते व्हावे? म्हणजे एकूणच वरून सुद्धा असा आदेश आला असण्याची शक्यता आहे की तुम्ही मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सगळा असा असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही एक भाजपचं नेतृत्व या दोघांच्या माध्यमातून आणखी जास्त सशक्त व्हावं, जेणेकरून ओबीसींची मोठ बांधता येईल, ओबीसींचा ते आवाज व्हावे राज्य सरकारमध्ये, म्हणजे मंत्रिमंडळात ते असून सुद्धा, आणि हेही राष्ट्रवादीचे नेते आहे आणि तशी त्यांची जवळीक धनंजय मुंडे यांची ही देवेंद्र फडणवीसांसोबत जास्त आहे, कारण ते 2011लाच भाजपमधनं राष्ट्रवादीत आले आणि त्यापूर्वी ते भाजपमध्ये दीर्घकाळ होते. अशी एक नवी शक्ती, राजकीय शक्ती या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या रूपानं तयार करू पाहते का मनोज जरांगे यांना किंवा या मराठा समाजाला टक्कर देण्यासाठी?
आता याच्यामध्ये आपण जो प्रश्न विचारलेला आहे तो सरळ सरळ राजकीय संदर्भामध्ये भारतीय जनता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे ओबीसी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघत आहे का, असं त्याचं मला बिटून लक्षात येत आहे. पण असं मला असं वाटतं की उलट असं झालेलं आहे की भारतीय जनता पक्षाला जेव्हापासून मोदी यांचं नाव आहे आणि विशेषतः त्यांचं घोषवाक्य आहे की ओबीसी हा आमचा भाजपचा DNAच ओबीसी आहे, त्याच्यामुळं आता परत पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे यांच्याकडे भारतीय जनता पक्षाने ओबीसी नेतृत्व द्यायला लागले असं होत नाही. गोपीनाथ मुंडेंचा आपण जो उल्लेख केला त्याला थोडंसं मला इथं जोडायचं आहे की गोपीनाथ मुंडेंनी निर्विवादपणे म्हणजे त्यांना भारतीय जनता पक्षाने उडण गरज नव्हती किंवा भारतीय जनता पक्षाने त्यांना मागे ओढण्याचा प्रयत्न केला असेल तरी सुद्धा गोपीनाथ मुंडेंचं ओबीसी नेतृत्व जे आहे तर ते सर्व मान्य होतं आणि त्याच्यानंतर आता कुणाचंही नेतृत्व मान्य होतं. त्यांच्यानंतर आपण छगन भुजबळांचंच नाव घेतो, पण त्यांच्या बाबतीतही अलीकडच्या काळामध्ये ओबीसी समाजामधूनच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील जेव्हा मराठा, म्हणजे आता आपल्याला या दोन्ही नेतृत्वाची तुलना करावी लागेल आजच्या काळामध्ये, ती फार महत्वाची आहे. कारण मी मागच्या काही दिवसांपासून सातत्याने सांगतो आहे की ओबीसी समाजाला जोपर्यंत नवा चेहरा मिळत नाही नेतृत्वाचा तोपर्यंत त्यांची लढाई पुढे जाणार नाही, हे मी अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे. कारण मराठा समाजामध्ये तुल्यबळ राजकीय नेते असताना सुद्धा आणि 58 मोर्चे मराठा समाजाने त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी काढल्यानंतरही एक मराठा लाख मराठा अशी घोषणा दिली. फेसलेस आंदोलन ज्याला म्हणतात की कोणाच्याही नेतृत्वाखाली नव्हता, कोणताही राजकीय पक्ष नव्हता, एक मराठा लाख मराठा असा म्हणून होता आणि एकही चेहरा नेतृत्व करायला पुढे येऊ शकत नव्हता, कारण सगळ्यांना मर्यादा होत्या. तर त्या मर्यादा आता पंकजा मुंडेंनी पण लक्षात घेतल्या पाहिजे, त्याच मर्यादा आता धनंजय मुंडेंनी पण लक्षात घेतल्या पाहिजे, त्याच मर्यादा आता छगन भुजबळांनी पण लक्षात घेतल्या पाहिजे. कारण तुम्हाला जर सामाजिक क्षेत्रामध्ये आपण बबनराव तायवाडे यांचा आता उल्लेख केला, पण आपण असं म्हणालात की बबनराव तायवाडे मी ते राजकीय नेते नाहीत, परंतु त्यांचा ते ज्या पद्धतीने येऊन सांगतात की मी 54 GR काढून घेतले ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी, मी ओबीसी समाजासाठी अशा पद्धतीनं संघर्ष केलेला आहे. आता दुसरं एक नवीन एक नाव आलं होतं मागच्या काळामध्ये लक्ष्मण हाकेंचं, पण ते इतकं वादग्रस्त झालेलं आहे की त्यांना आत्ताच्या काळामध्ये या सगळ्या चर्चेमध्ये त्यांचा उल्लेख करणं सुद्धा मला संयुक्तिक वाटत नाही या अर्थानं की मनोज जरांगे समोर ज्यावेळेस तुम्हाला एक आत्ताच्या काळातलं एक नवीन नेतृत्व त्यांच्या वादग्रस्त विधानांच्या बाबतीत आपण आता चर्चा करत नाही, आपण नेतृत्वाच्या बाबतीत चर्चा करतो आहोत. त्यामुळं मनोज जरांगे पाटील अत्यंत कमिटेड असलेल्या मराठा समाजाच्या आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून आंदोलन करणारा एक नेता म्हणून जेव्हा तुमच्या समोर आव्हान आहे त्यावेळेस मला वाटतं की प्रस्थापित राजकारणी त्याचा मुकाबला करू शकत नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला पण हे कळून चुकलेलं आहे. आता राहता राहिला प्रश्न धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे विरुद्ध मनोज जरांगे पाटलाचा, तर मला असं वाटतं की हा जो संघर्ष आहे हा महाराष्ट्राला दिसतो सगळ्यांना, कारण तो सगळ्या माध्यमांमध्ये चर्चेला जातो, पण त्याचा मूळ जो इफेक्ट आहे तो फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित आहे, हे मी अत्यंत जबाबदारीने सांगतो. पण जरांगे पाटलांचं आंदोलन जे आहे ते महाराष्ट्रभर व्यापलेलं आहे आणि ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, जसं आपण आता हैदराबाद गॅजेटचा उल्लेख केला की त्यांनी कालच सांगितलं की आम्ही छत्रपती राजेंशी चर्चा केली आणि सातारा गॅजेटचा मुद्दा लावून धरला, त्याच्यानंतर आता कोल्हापूरचं गॅजेट पण लागू करणार आहोत. त्यामुळे माझो वंचित गरजवंत मराठा पूर्णपणे एकवटले मनोज जरांगेच्या मागं, तशी परिस्थिती ओबीसी समाजामध्ये दिसत. त्यामुळे ओबीसी समाजाला परत आपण त्याचे फार त्यांना मार्गदर्शन करू शकत नाही, पण नक्की करावं असं आपण त्यांना सांगू शकतो की आपल्याला नेतृत्व आहे, नेतृत्व नेते खूप मोठे, जसं मराठा समाजामध्ये तर 50 नावं खूप मोठी येतील, तसं ओबीसी समाजामध्ये पण राजकीय दृष्ट्या प्रबळ असलेले, आर्थिकदृष्ट्या प्रबळ असलेले लोक खूप आहेत, नेते खूप आहेत. ओबीसी समाजाचा खऱ्या अर्थाने एक जिन्सी, एकवटलेला ओबीसी समाजाचं नेतृत्व एकाच ठिकाणी जर कोणाचं नाव घ्यायचं असेल तर आज कोणाचंही नाव सांगता येत नाही. ही ओबीसी समाजाचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे.
पण म्हणजे भाजपकडून तसे काही प्रयत्न होत असेल का? कालच्या दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे यांनी पहिल्यांदा त्यांना बोलावलं आणि दोघे बहीण भाऊ पहिल्यांदा या मेळाव्यामध्ये आपल्याला सोबत दिसले. या पंकजा मुंडे अत्यंत आक्रमक पद्धतीनं भाषण करायचे. आता ती जी काही म्हणजे हे सगळं हे व्यासपीठ मुळात जे होतं गोपीनाथ मुंडेंपासून सुरुवात झालं, ते सामाजिक व्यासपीठ होतं, नंतर नंतर त्याला राजकीय स्वरूप आलं. पण आताच्या घडीला पंकजा मुंडेकडे असे काही वेगळे मुद्दे ठाशी होते असं दिसत नाही. उलट मला असं वाटतं की ही पंकजा मुंडेंचा हा दसरा मेळावा धनंजय मुंडे यांनी हायजॅक केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि ज्या पद्धतीनं ते सगळे मुद्दे मांडत होते शेतकऱ्यांसाठी आरक्षणाच्या मुद्द्यावर, त्यात धनंजय मुंडेंचा जो एक काही से आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो, त्यांची जी लोकप्रियता आहे, त्यांचे समर्थक आहे, आणि पुन्हा एकदा त्यांना राजकारणातली जी आपली स्पेस आहे या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिळवायची आहे, एक नवं नेतृत्व, जे नेतृत्व आहेच ते नेतृत्व काळवंडलं होतं गेल्या काही काळातल्या अत्यंत सगळ्या भीषण घटनांनी, ते पुन्हा नेतृत्व त्यांना परत मिळवायचं आणि ती ताकद आपल्या त्यांना मिळवण्यासाठी म्हणून त्यांनी त्या डायसचा, त्या मंचाचा पुरेपूर वापर करून घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण भाजपकडून ओबीसींचं नेतृत्व यांचं मजबूत होण्यासाठी म्हणून काही पडद्यामागून काही हालचाली केल्या जाऊ शकतात का? आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून दोघे बहीण भाऊ एकत्र आपल्याला या मंचावर दिसले. कारण यांना ओबीसींची जर ती स्पेस जर तितक्या जिल्ह्यांपुरती, मराठवाड्यापुरती जरी त्यांना ती काबीज करायची असेल, मिळवायची असेल, तर त्यांना मनोज जरांगे यांना अंगावर घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. आणि मनोज जरांगे यांना काउंटर करणारी एक ताकद महायुतीमध्ये किंवा भाजपमध्ये तयार व्हावी असा प्रयत्न भाजपचा असेल का?
100% आता असा प्रयत्न तर होत आहे, पण मला थोडं त्याच्यामध्ये फक्त एक असं माझे संशय आहे की त्याच्यासाठी ते धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांना नेतृत्व देतील अशी शक्यता कमी आहे. कारण जो लाऊड व्हॉइस फडणवीसांचा आहे की देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते, करते धरते सगळे तेच आहेत. त्यामुळं सेकंड लाईन वगैरे किंवा ओबीसींचा चेहरा म्हणून असं काहीच नाही. कारण देवेंद्र फडणवीस हे आश्वासक चेहरा घेऊन जातात. ते अत्यंत कसोटीच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी मुंबईचा मोर्चाही हाताळला. ओबीसी समाजाच्या नेत्यांनाही ते रोज डायलॉग करत आहेत आणि इतका म्हणजे खालच्या पातळीवर एवढा मोठा संघर्ष असताना सुद्धा दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते हे त्यांच्या आजूबाजूला आहेत देवेंद्र फडणवीसांच्या. त्यामुळे आत्ताच्या घडीला विन विन सिच्युएशन मध्ये देवेंद्र फडणवीस हेच ओबीसीच्या दृष्टीने त्यांचे भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीसच आहे. त्यामुळं ओबीसीचाच नेता ओबीसीचं नेतृत्व करेल अशी आत्ता सध्या भाजपला गरज नाही. म्हणजे भाजपला राजकीय गरज नाही बरं का आत्ता.
मराठवाड्यापुरता जर तुम्ही विचारलं तर मराठवाड्यापुरतं पंकजा मुंडे, धनंजय मुंडे निर्विवादपणे ओबीसींचे नेते आहेत. हे मराठवाड्यापुरते ते राहणारच आहेत. आणि त्यामधून म्हणजे धनंजय मुंडे जरी भारतीय जनता पक्षात नसले तरी ते सहयोगी पक्षात आहेत, त्यामुळे ते त्या अर्थाने ते ओबीसींचेच नेते आणि त्यांच्याच बाजूचे झालेले आहेत ते. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे तो, या सगळ्या दोन्ही मेळाव्याचा आपण जेव्हा तुलना करतोय तर पाटलांनी एक मराठा आरक्षणाच्या बाबतीतली आग्रही भूमिका घेताना 20 तारखेपर्यंत आपण म्हणजे दिवाळीपर्यंत, त्यांनी दिवाळीपर्यंत थांबू आणि नंतर आपण दिशा ठरवू आणि ओबीसीचे प्रमाणपत्र देऊ, ही तर भूमिका घेतली. पण ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आले. आता जेव्हा ते शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर येते त्याच्यामध्ये
हा, मला ते विचारायचं की शेतकऱ्यांचा मुद्दा का घेतला त्यांनी? म्हणजे एक जी नवी मागणी त्यांनी केली की शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा मिळावा, ही मागणी अत्यंत नवी होती की अशा प्रकारची मागणी किंवा अशा प्रकारची मांडणी त्यांनी म्हणजे कोणी करताना आपण महाराष्ट्रात पाहिलं नाही.
हा.
आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढणारे जे भूमिहीन शेतकरी किंवा गरीब मराठा शेतकरी असतील, त्यांचा मूळ जगण्या मरण्याचा जे काही साधन आहे ते मुळात शेती आहे. आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर लढताना त्यांनी शेती मातीचे मुद्दे अजिबात घेतले नव्हते किंवा ते मिक्स केले नाही किंवा ते जोडले नाही. आरक्षण आहे की आरक्षण, पण तेव्हाही आपल्याला किमान हे माहिती होती की हे ज्या आरक्षणासाठी मुंबईमध्ये सगळे मोर्चेकरी आले होते, आंदोलक आले होते, हे मुळात चटणी मीठ भाकर खाणारे, शेतात राबणारे शेतकरी आहे किंवा काही शेतमजूर सुद्धा असतील. मग आता अत्यंत वेगळ्या पद्धतीने त्यांनी ठाशीव पद्धतीने फोकस होईल असा, महाराष्ट्रात चर्चा होईल या पद्धतीने, आणि जी तुडुंब गर्दी त्यांच्या हैदराबाद गॅझेटचा GR निघाल्यानंतर जी काही जमली बीड जिल्ह्यातली, ती पण लक्षणीय होती. आणि म्हणून महाराष्ट्रातला हा दसरा मेळावा, तशी काही त्यांची परंपरा नाही, त्याला हैदराबाद गॅझेटचीच एक पार्श्वभूमी होती, म्हणून दसऱ्याच्या निमित्तानं घेतलेली ही सभा होती, विजयी सभा म्हणा, आणि ती पहिल्यांदा झाली. पुढे होईल किंवा नाही आपल्याला माहित नाही, कारण तसे काही काही पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्या सारखी किंवा उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे यांच्या सभेसारखी काही परंपरा या सभेला नव्हती. पण त्यांच्या समोर अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने मनोज जरांगे हे अत्यंत पुढे गेले. आणि सुरुवातीच्या काळात आपल्याला दिसत असेल की तिथे त्यांची प्रकृती बिघडलेली होती, बोलता येत नव्हतं. नंतर मात्र त्यांचा जोश जो भाषणातला आपल्याला दिसला, काही लोक म्हणतायत की तो नाटकी स्वरूपाचा होता, प्रकृती ठीक नसताना ते एकदम जोशात गाडी कशी आली, पण जे काही असेल, पण या मुद्द्यावर मात्र त्यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीने आपले सगळे हे आपलं म्हणणं मांडलं, भाष्य केलं.